नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी बघा गावाकडे जाण्याचा योग आला होता. तर आता आम्ही फाट्यावर गावामध्ये म्हणजेच घराकडे जात आहोत. तर बघा, जातानाच आपल्याला रस्त्यामध्ये मस्तपैकी शेती दिसत आहे आणि छान असे रस्तेसुद्धा झालेले आहेत. तर गावाकडे गेल्यावरती एक छान अशी मेजवानी आपली वाट बघतच असते. तर हे आमचे बंडू दादा आहेत, हे खूप छान असं नॉनव्हेजचे पदार्थ करत असतात. तर बघा, आजसुद्धा त्यांनी आमच्यासाठी मस्तपैकी चिकनची भाजी केलेली आहे, तीही त्यांच्या पद्धतीने. आणि एक विशेष, त्यांना करून खाऊ घालायलासुद्धा खूप आवडते आणि त्यांच्या हातची भाजी एकदम जबरदस्त लागते. तर इथे बघा, ते माझ्यासाठी मसाल्यातलं चिकन काढून देत आहे. तर ही चिकनची भाजी कशी तयार केली हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे बघा, त्यांनी पहिले चिकन हे शिजून घेतलेलं आहे. तर यामध्ये हळद, कांदा, कोथिंबीर टाकून हे चिकन शिजवून घेतलेलं आहे. तर आता बंटी दादा आपले हे भाजी करण्यासाठी तयार आहे. तर आता हे चिकन त्यांनी बाजूला एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे. तर त्या पातेल्यामध्ये आता ते तेल टाकणार आहेत. तर इथे बघा, किती सुंदर असा हा रंगीबिरंगी मसाल्याचा डब्बा आहे. त्यानंतर भाजलेले खोबऱ्याची पूड घेतलेली आहे, धने पावडर आहे, तिखट आणि मीठ, तसेच तळलेला कांदा आणि अद्रक लसूणची पेस्टसुद्धा त्यांनी पहिलेच तयार करून ठेवलेली आहे. तर आता बघा, पातेल्यामध्ये त्यांनी तेल टाकलेलं आहे. या तेलावरती त्यांनी तळलेला कांदा, अद्रक, लसूण याची पेस्ट टाकलेली आहे आणि छान परतून घेत आहे. तर कांदा तुम्ही तव्यावरती थोडंसं तेल टाकून लालसर भाजून घेऊ शकता. तर अशी पेस्ट हे तयार करून ठेवत असतात. तर आता मस्त तेल सुटेपर्यंत हे परतून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये बघा, भाजलेले खोबऱ्याची पावडर आहे, तिखट आहे, मीठ आहे आणि धने पावडर आहे. तर हे त्यांनी त्यांच्या आवडीनुसार कमी जास्त टाकलेलं आहे. तर हे सुद्धा छान असं हे परतून घेत आहे. तर तिखट मसाले हे आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तर असं मस्तपैकी तेल सुटेपर्यंत यांनी परतून घेतलेला आहे मसाला. आता यामध्ये शिजवून घेतलेलं चिकन टाकलेलं आहे.
आणि आता छान मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता किती कमी साहित्यामध्ये आणि कमी मसाल्यामध्ये अशी मस्तपैकी ही चिकनची भाजी तयार झालेली आहे आणि चवीला तर अप्रतिम आणि याचा सुगंध इतका छान येत आहे की मी सांगू शकत नाही. तर वरून त्यांनी विदर्भ स्पेशल घरकुल मसाला टाकलेला आहे. तर आता वरूनसुद्धा थोडीशी सांबर टाकत आहे. तर इकडे कोथिंबीरला सांबर असं म्हणतात. तर आता ही सांबरसुद्धा टाकून झालेली आहे आणि परत एकदा ते छान मिक्स करून घेत आहे. तर बघा किती सुंदर भाजीला अशी तर्रीसुद्धा आलेली आहे आणि कलरसुद्धा मस्तपैकी आलेला आहे. तर आता हे थोडा मसाल्यातलं चिकन ते काढून घेत आहे. त्यानंतर गरजेनुसार यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि झाकण ठेवून छान शिजवून घेणार आहोत. तर इथे बघा छान अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला गावाकडची ही भाजी कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.